यवतमाळ अमरावती महामार्गावर असलेल्या नेर येथील काँग्रेस कार्यालयात संताजी जगनाडे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी संताजी जगनाडे यांच्या प्रतिमेला काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विनायक भेंडे यांच्या शुभ हस्ते माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी तालुका काँग्रेसचे सत्यविजय गुल्हाने, रत्ना मिसळे, जफर खां, बाशिद खान, संदीप सव्वालाखे, जगदीश सव्वालाखे, अतुल पिंपळकर, शारिक हुसेन, शोशन नाशीर, गुलाब खान, राजू गजबे, शेख सलीम पठाडे व अन्य काँग्रेसचे कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.
थोर संत महान समाज सुधारक श्री संताजी जगनाडे महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करून त्यांच्याबद्दल दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करतो. श्री जगनाडे महाराज यांचा जन्म 1624 साली पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात चाकण या गावी झालेला आहे. जगनाडे महाराज यांचं सगळ्यात मोठं कार्य म्हणजे त्यांना समाजाला केलेलं प्रबोधन. प्रबोधन कशाद्वारे केलं तर तुकाराम महाराजा गाथा ज्या प्रतापयोधीने बुडवल्या होत्या त्या पूर्ण गाथाचं लिखाण श्री जगनाडे महाराज यांनी केलं आणि त्या गाथा आपल्यापर्यंत पोहोचवल्या.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.